त्रिकोणाच्या दोन बाजूवर त्यांनी समाविष्ट केलेला कोन दिला असता त्रिकोण काढणे. त्रिकोण ए बी सी मध्ये लांबी बी सी बरोबर सहा सेंटीमीटर, लांबी ए बी बरोबर सात सेंटीमीटर, मापकोन ए बी सी बरोबर सत्तर अंश तर त्रिकोण काढा.
आता काय करशील आधी?
कच्चा त्रिकोण काढणे.
हा, माप लिहून घ्या. त्रिकोणाची बाजूची नावं तरी.
बी सी बरोबर सहा बी सी
नाव दे बी सी.
बी सी
बी बिंदूपाशी कोन काढायचा.
बी
किती काढायचा आहे?
सत्तर.
इकडून बरं, इकडून इकडून इकडून
दहा दहा वीस तीस चाळीस पन्नास साठ सत्तर.
मोठी रेष ओढायची. ए बी किती काढायची आहे?
साठ.
कोण काढायची? सात कोण आहे?
ए सी.
हा, वर्तुळ कंपास मध्ये सात सेंटीमीटर मागले. Very good. जोडा. काढला त्रिकोण. कोणता त्रिकोण काढला? त्रिकोणाचं नाव सांग.
त्रिकोणाच्या दोन बाजूवर त्यांनी सम
समाविष्ट केलेला
कोन दिला असता त्रिकोण काढणे.
त्रिकोण ए बी सी काढला.
ए बी सी बरोबर.